21 दुर्वांच्या काड्या का वाहतात नाही माहिती ना? तर या सांगतो. सगळ्यात अगोदर सगळे ऋषी मुनी आणि देव माझ्याकडे आले आणि म्हणाले, हे गणेशा, हे गणेशा, अंधलासूर नावाचा एक राक्षस आम्हाला खूप परेशान करत आहे. तुम्हीच आता काही करू शकता. मग मी म्हणालो, तुम्ही सगळे चिंता नका करू, मी आहे. मी अंधलासुराला समजावून सांगेन आणि जर तो नाही त्रास देणारा, मी काही पण करेल. मग मीही त्याला म्हणालो की मी तुला गिळून टाकेल, तरी तो थांबला नाही. मग मी त्याला गिळालो. माझ्या छातीत खूप जळजळ होत आहे, कोणीतरी मला काहीतरी थंड द्या. सगळे देव आणि ऋषीमुनी म्हणाले, हे घ्या Ganapati मध घ्या, हे घ्या Ganapati लिंबू पाणी घ्या, हे घ्या Ganapati साखर खावा. पण माझं जळणं काही थांबलं नाही. मग मी म्हणालो, हे कश्यप ऋषी, आता तुम्हीच काहीतरी करू शकता. मग कश्यप ऋषीने मला खूप सारे औषधी दिले, पण तरी माझं जळणं थांबत नाही. हे कश्यप ऋषी, तुम्ही काहीतरी अजून द्या मला, माझं जळजळणं थांबत नाही आहे. कश्यप ऋषी आले आणि त्यांनी म्हणालं, हे घे Ganapati 21 दुर्वांच्या काड्या, ह्याला कचकच चावून खा. मग मी कचकच 21 दुर्वांच्या काड्या खाऊन खाल्ल्या. हा, आता मला खूप चांगलं वाटत आहे. आतापासनं जो पण माझी पूजा करेल ते मला 21 दुर्वांच्या काड्या वाहणार, कारण मला आता मोदकपेक्षा पण जास्त दुर्वा आवडतात. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल माझे पिताश्री आणि माताश्री कोण आहेत. माझे पिता आहेत श्री शिव शंकर आणि माझी माता आहे श्री पार्वती. पण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का की माझी बहीण आणि भाऊ कोण आहे? नुसते छोटे मुलंच सांगणार. नाही माहिती? माझी बहीण आहे संतोषी माता आणि माझा भाऊ आहे कार्तिकेय, ज्याचं वाहन आहे मोर. आणि तुम्हाला माझे बायका माहिती आहेत का कोण कोण आहेत? माझी एक बायको नाही, दोन दोन आहेत, रिद्धी आणि सिद्धी. धन्यवाद.
Very good, very good.